नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, भारती करिअर अकॅडमी जालना यामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्याला बघायचे आहेत विस्ताराचे सूत्र. विस्ताराचे सूत्र आणि त्यावरील आधारित उदाहरणं. पोलीस भरतीमध्ये विस्ताराचे सूत्र या भागावरून तुम्हाला वेळोवेळी प्रश्न विचारलेले आहेत. प्रत्येक एक्झाममध्ये प्रश्न विचारले जातात. जे सूत्र आहेत ते आपण सुरुवातीला बघून घेऊ. महत्त्वाचे सूत्र आहे एचा वर्ग वजा बीचा वर्ग. जेव्हा दोघांचा वर्ग आलेला असतो तेव्हा पहिल्या कंसामध्ये ए प्लस बी आणि दुसऱ्या कंसामध्ये ए मायनस बी असं तुम्हाला वापरायचं आहे, जेणेकरून आपल्याला हा पहिला विस्तार जो आहे तो पहिला विस्तार त्यातून मिळून जाईल. म्हणजेच असं जेव्हा आलेलं असतं तेव्हा तुम्ही याला असंही लिहू शकता, असं आलेलं असेल त्याला तुम्ही असंही लिहू शकता. म्हणजे एचा वर्ग वजा बीचा वर्ग असा हा फॉर्म आहे. दुसरा आहे होल स्क्वेअर, ए अधिक बी त्याचा वर्ग. याला दोन प्रकारे लिहिता येईल, म्हणजेच ए अधिक बी आणि ए अधिक बी असं पण आपण त्याला लिहू शकतो. दोन वेळा तो रिपीट झालेला आहे. नाहीतर एचा वर्ग अधिक 2ab अधिक बीचा वर्ग असं पण आपण त्याला काय करू शकतो, लिहू शकतो. आणि सिंपल तिसरा फॉर्म जो आहे ए वजा बी त्याचा वर्ग, याच्यामध्ये फक्त आपल्याला काय करायचं आहे, ए वजा बी आणि ए वजा बी असं आपण त्याला लिहू शकतो. नाहीतर एचा वर्ग वजा 2ab plus बीचा वर्ग असं आपण त्याला लिहू शकतो. तर जनरली एवढे फॉर्म तुम्हाला पेपरमध्ये जास्तीत जास्त विचारलेले जातात. कोणतीही स्पर्धा परीक्षा असू द्या, आपल्याला विस्ताराचे सूत्र जे आहे या भागावरून प्रश्न विचारलेले आहे. मग ती MPSC असो, स्पर्धा परीक्षामधला कुठलाही वर्ग असो, म्हणजे तलाठी असो, ग्रामसेवक असो, पोलीस भरती असो, हे सगळे जे काही एक्झाम आहे या सर्व एक्झाममध्ये आपल्याला असे प्रश्न विचारलेले आहेत. या सूत्राचा वापर प्रामुख्याने जास्तीत जास्त केला जातो. तसेच खाली जे काही आलेले दोन सूत्र आहेत हेही सूत्र या पेपरमध्ये किंवा या भागामध्ये वापरलेले आहे. चला तर मग आपण पोलीस भरतीला आलेली जी काही उदाहरणं आहेत ही उदाहरणं पाहण्याचा प्रयत्न करू, ज्या माध्यमातून आपल्याला हे प्रश्न सोडता येतील. हा एक प्रश्न आहे, हा एक बघा इकडे हा जो प्रश्न आहे हा तुम्हाला दोन प्रकारे सोडता येईल. म्हणजेच याला जर तुम्ही ए वर्ग केला आणि दुसऱ्याला जर तुम्ही बी वर्ग केला तर यावरून आपल्याला काय अंदाज येतो, तर याचा ए प्लस बी आणि ए मायनस बी असा हा विस्तार आपल्याला तिथं वापरता येतो. म्हणजे यावरूनही आपण त्याला सोडू शकतो. नाहीतर याला ए अधिक बी त्याचा होल स्क्वेअर वजा ए वजा बी त्याचा होल स्क्वेअर असंही आपण त्याला वापरू शकतो. म्हणजे या दोन्ही सूत्राचा वापर इथं तुम्हाला करता येईल. परंतु वरचं जो काही सूत्र आहे त्यापेक्षा हे आपण अगोदर सुरुवातीला वापरून घेऊ. याला असं म्हणू ए अधिक बी त्याचा होल स्क्वेअर वजा ए वजा बी त्याचा होल स्क्वेअर. याला जर सोडलं तर काय येईल ते लक्षात घ्या. एचा वर्ग अधिक 2ab अधिक बीचा वर्ग, याचा विस्तार केला वजा. जेव्हा वजा आलेला असतो तेव्हा पुढची कंडिशन जी आहे ती नेहमी कंसामध्येच मांडून घ्यायची आणि त्याला सॉल्व्ह करायचं. म्हणजेच याचा विस्तार काय येईल, ए वर्ग वजा 2ab plus बीचा वर्ग. याला आपण इथं खाली लिहून घेऊ, एचा वर्ग अधिक 2ab plus बीचा वर्ग वजा एचा वर्ग मायनस 2ab plus बीचा वर्ग, सॉरी मायनस बीचा वर्ग, कारण तो मायनस गुणाकारामध्ये जाईल हा, तर याला होईल तो मायनस बीचा वर्ग. इथं एचा वर्ग आणि एचा वर्ग, बीचा वर्ग आणि मायनस बीचा वर्ग कॅन्सल होईल, म्हणजेच खाली शिल्लक राहील तुमचं 4ab. जेव्हा जेव्हा तुम्हाला हा फॉर्म येईल म्हणजेच ए अधिक बी त्याचा वर्ग वजा ए वजा बी त्याचा वर्ग, त्या त्यावेळेस त्याचं उत्तर 4ab हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. हा फॉर्म तुम्हाला यावर्षी पोलीस भरतीला खूप ठिकाणी विचारला आहे. हा प्रश्न पाहू शकता, ठाणे ग्रामीण बँड्समन पोलीस भरती 2024 या वर्षासाठी आलेला हा प्रश्न आहे. मग आपलं इथं जे आलेलं आहे ते आहे तुमचं 4ab. आता याला आपण सोडून घेऊ. याला सोडत असताना फक्त किमती तुम्हाला तिथं मांडायची आहे. हा 4 जशाला तसा, एची किंमत काय आहे इथे बघूया आपण. ए म्हणजे पहिला अंक घेतला आपण हा एम, आणि बीची किंमत काय घेतली 1 छेदामध्ये एम. एमनं एम काटला, 4 गुणिले 1 म्हणजे 4, म्हणून पर्याय क्रमांक 4 हे त्याचं पर्याय उत्तर काय होतं, बरोबर उत्तर होतं. अशा पद्धतीने आपल्याला हा विस्तार सोडवायचा होता. ठीक आहे. आता कुणी म्हटलं सर या विस्ताराने सोडवता येईल का, तर 100% या विस्ताराने पण सोडवता येईल. जेव्हा आपण डिटेल्समध्ये विस्तार पाहण्याचा प्रयत्न करू तेव्हा याचं विश्लेषण पण मी तुम्हाला देऊन टाकेल, एकदा तुम्ही सोडून पहा. पण शक्यतो आपल्याला हा फॉर्म पाठ करून घ्यायचा आहे. जे तयारी करणारे विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांना ए अधिक बी त्याचा होल स्क्वेअर वजा ए वजा बी त्याचा होल स्क्वेअर बरोबर 4ab. आपण पाहू शकता कुठे कुठे उदाहरणं आलेले आहेत या सूत्रावरून, हे आपल्याला कळून जाईल. पुढचा प्रश्न घेतोय मी, ठीक आहे. याच्यानंतरचा जो काही पुढचा प्रश्न आहे हा पुढचा प्रश्न काय बघा, एक्स स्क्वेअर वजा वाय स्क्वेअर अधिक एक्स अधिक वाय आणि खाली होतो एक्स अधिक वायचा होल स्क्वेअर. हा प्रश्न आला होता तुम्हाला लातूर चालकला पोलीस भरती 2024 या वर्षामध्ये. आपण इथे जाऊ, एक्स वर्ग वजा वायचा वर्ग, बर इकडं काय आहे एक्स अधिक वाय असं आलेलं आहे आणि खाली आलेला आहे तुमचा एक्स अधिक वायचा वर्ग.
आता एक्स अधिक वायचा वर्ग म्हणजे काय, तर एकदा प्लसमध्ये ती कंडिशन आहे आणि एकदा मायनसमध्ये ती कंडिशन आहे. इकडं प्लस एक्स वाय जशाला तसा आणि खाली एक्स प्लस वाय दोन वेळा रिपीट आहे, एक्स प्लस वाय दोन वेळा रिपीट आहे, x plus y, x plus y, x plus y आणि एक्स प्लस वाय कॅन्सल होईल, म्हणजे खाली शिल्लक राहील तुमच्याकडे एक्स मायनस वाय. म्हणून पर्याय क्रमांक 1 हे त्याचं पर्याय उत्तर बरोबर होतं. अशा पद्धतीने आपल्याला हा प्रश्न सोडवायचा होता. सिंपल प्रश्न आहेत, बरेच विद्यार्थी आहेत की ज्या विद्यार्थ्यांना प्रश्न सोडवत असताना अडचणी येतात, त्यांना हा बेसिक कन्सेप्टनुसार तुम्ही व्हिडिओ पाहावा किंवा याच्यावरती एक स्पेशल जो काही लेक्चर्स आहे जे बेसिक ते ॲडव्हान्स म्हणजे जवळपास असं एक 1.5 घंट्याचं लेक्चर्स आपण घेण्याचा प्रयत्न करू, ज्यामध्ये छोट्या छोट्या पॉईंट्सपासून आपण पुढे जाण्याचा प्रयत्न करू. हे फक्त पोलीस भरतीला जे विद्यार्थ्याला विचारलेले प्रश्न आहेत हे विद्यार्थ्याचे प्रश्न आपण डाऊट्स क्लिअर करत आहोत. गडचिरोली जिल्हा पोलीस शिपाई भरती 2024 या वर्षामध्ये आलेला हा प्रश्न आहे. 6 1 छेदात 13 अधिक 13 छेदात 79चा वर्ग वजा 6.1 छेद 13 वजा 13 छेदात 79चा वर्ग. हा जर तुम्ही पाहिला तर तो आत्ताचाच फॉर्म आहे. ए अधिक बी त्याचा वर्ग वजा ए वजा बी त्याचा वर्ग, याचा विस्तार हा नेहमी काय असणार आहे तर 4ab असणार आहे. 4ab. मी याला ए मानणार आहे आणि याला मी बी मानणार आहे. मग इथे लिहून घेऊया आपण, मी आज सॉल्व करत बसणार नाही. 4 गुणिले ए, एची किंमत काय आहे 6.1 छेदामध्ये 13 गुणिले बीची किंमत काय असणार आहे तर 13 छेदामध्ये 79. याला लिहून घेऊ 4 जशाला तसा, 13 संग 78 आणि किती 79 छेदामध्ये 13 आणि इकडं 13 छेदामध्ये 79. 79 79 कॅन्सल होईल, 13 13 कॅन्सल होईल, म्हणजे खाली शिल्लक राहील आपल्याकडे फक्त 4. म्हणून पर्याय क्रमांक 4 हे त्याचं पर्याय उत्तर काय होतं, बरोबर उत्तर होतं. अशा पद्धतीने आपल्याला हा प्रश्न सोडवायचा होता. विस्ताराचे सूत्र या भागावरून ॲडव्हान्स स्टेपची उदाहरणं जी आहेत म्हणजे प्री स्टेज म्हणजे छोटे छोटे उदाहरणं आहेत हे पण आलेले आहेत. मी फक्त अवघड उदाहरणं जी आली होती ही उदाहरणं तुमच्यासोबत शेअर करत आहे. अशी उदाहरणं आपण घेत आहोत. याच्यावरती एक लेक्चर्स पण आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण नवीन लेक्चर्स पण घेणार आहे ज्यामध्ये तुम्हाला सर्व जे काही भाग आहे हे सर्व भाग आपण त्यामध्ये समजून सांगू. भारती करिअर अकॅडमी जालना यानं इंग्लिशमध्ये नाव टाकून प्ले स्टोअरवरती जाऊन तुम्ही आमचं ॲप डाउनलोड करा, ज्या माध्यमातून आम्ही तुम्हाला लाईव्ह जी काही बॅच आहे या लाईव्ह बॅचचं सेक्शन्स आपण लवकरच चालू करणार आहोत. 15 ऑगस्टच्या निमित्तानं आपल्याकडे एक बॅच चालू होणार आहे. तसेच प्ले स्टोअरवरती तुम्हाला 50 रुपयाची जी काही आहे टेस्ट संच, प्रश्नसंच जो आहे तो प्रश्नसंच ज्याच्यामध्ये 900 प्रश्न आहेत, असे 900 प्रश्न गणित बुद्धिमत्ताचे सर्व स्पर्धा परीक्षेमध्ये काम येतील असे असणारे प्रश्न. हे प्रश्न 50 रुपयाची टेस्ट फक्त आपण 30 रुपयामध्ये देत आहोत विद्यार्थ्यांसाठी, जी PDF स्वरूपामध्ये आहे. तुम्हाला ह्या PDF स्वरूपामध्ये असणारे जे काही पेपर्स आहेत हे तुम्हाला त्यामध्ये मिळणार आहेत आणि ज्यामध्ये 900 प्रश्न आहेत. ठीक आहे, किती प्रश्न आहेत? 900. 900 प्रश्न फक्त आपण तुम्हाला 30 रुपयामध्ये देत आहोत. ती PDF download करा आणि त्याची झेरॉक्स घेऊन या आणि नंतर आपण त्या PDFचं सविस्तरपणे विश्लेषणसुद्धा प्ले स्टोअरवरती म्हणजेच लाईव्ह बॅचच्या स्वरूपामध्ये आपण त्याला घेणार आहोत. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न. हाही प्रश्न आपण पाहू शकतात, लातूर जिल्हा चालक पोलीस भरती 2024. मी हे जे काही प्रश्न निवडलेले आहेत विद्यार्थ्यांनो, हे सर्व प्रश्न एकाच फॉर्मॅटमध्ये जो काही आला होता त्या फॉर्मॅटमध्ये आहेत. ए अधिक बी त्याचा वर्ग वजा ए वजा बी त्याचा वर्ग बरोबर 4ab हा आपला विस्तार आहे. बरेच विद्यार्थी आहेत, बरेच तयारी करणारे विद्यार्थी आहेत, अशा विद्यार्थ्यांना ही उदाहरणं समजत नाहीत. म्हणून अशा विद्यार्थ्यांसाठी माझं म्हणणं आहे की तुम्ही हा फॉर्म पाठ करावा. असं जेव्हा जेव्हा तुम्हाला दिसतं तेव्हा तेव्हा त्याचं उत्तर डायरेक्टली काय करायचं आहे तुम्हाला 4ab असं लिहायचं आहे. हे समजून सांगितलंय मी तुम्हाला. 4 ए म्हणजेच कोण आहे तर 0.137 आणि बी म्हणजे दुसरी संख्या कोण आहे 0.098. तरी भागाकारामध्ये सुद्धा काय दिलेलं आहे 0.137 गुणिले 0.098. हे 0.98, 0.37 आणि 0.098 हे कॅन्सल होईल आणि सर्व कॅन्सल झाल्याच्या नंतर खाली शिल्लक राहील 4. यावेळेस पर्याय क्रमांक 2 हे त्याचं पर्याय उत्तर बरोबर होतं. अशा पद्धतीने आपल्याला हा प्रश्न सोडवायचा होता. तुम्ही पाहू शकता बरेच विद्यार्थी आहेत की ज्याला असं वाटतं की आपल्याला प्रश्नपत्रिकेमध्ये प्रश्न विचारले जात नाहीत, त्यांच्यासाठी माझं म्हणणं आहे हा बेसिक आहे. छोटे छोटे जे बेसिकचे उदाहरण आले ते सुद्धा खूप आलेत असं म्हणत नाही. विस्ताराच्या भागावरून तुम्हाला सूत्र विचारले जाणार नाही, विस्ताराचे सूत्र एक्सपान्शन्स फॉर्म्युला यावरून तुम्हाला पेपरमध्ये प्रश्न विचारले जातात, त्यामुळं विद्यार्थ्यांना याच्याकडेही लक्ष देणं गरजेचं आहे. आता हा विस्तारच त्यांनी दिला होता, खालीलपैकी योग्य सूत्र कोणतं म्हणले ते योग्य सूत्र. आता याच्यामध्ये जे काही योग्य सूत्र आहेत हे आपण आत्ताच लिहून घेतलं. ए अधिक बी त्याचा होल स्क्वेअर जो आहे त्याचा विस्तार आहे एचा वर्ग अधिक 2ab plus बीचा वर्ग. पण इथं काय दाखवते बघा तुम्हाला, हे इथं असं दाखवतोय तो, म्हणजे हा विस्तार त्याच्यामध्ये नाही, म्हणून पर्याय क्रमांक 1 हे चुकीचं आहे. आता इथं जो काही पर्याय क्रमांक 2 त्यांनी घेतलेला आहे तो ए वजा बी त्याचा वर्ग आहे, त्याचा विस्तार आहे एचा वर्ग वजा 2 AB plus बीचा वर्ग. यांनी इथं पाहू शकता हे बीचा वर्ग वजा केलेला आहे, इथं मायनस 2 AB आहे, म्हणून हा जो विस्तार आहे हा सुद्धा चुकीचा आहे. आता हा जो विस्तार आहे तोच हा विस्तार यायला पाहिजे होता, म्हणजे हा पण चुकीचा आहे, म्हणजे तीन चुकीचे असतील तर चौथा बरोबर असायला पाहिजे. ए वर्ग वजा बीचा वर्ग म्हणजेच पहिल्या कंसामध्ये ए अधिक बी आणि दुसऱ्या कंसामध्ये ए वजा बी, तर इथे दिसतोय तुम्हाला, म्हणून पर्याय क्रमांक 4 जो आहे हा पर्याय क्रमांक 4 यातला विस्तार काय आहे, बरोबर विस्तार आपल्याला सांगता येईल. ठीक आहे, तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा आणि आमच्या प्ले स्टोअरवरती जाऊन भारती करिअर अकॅडमी जालना असं सर्च करा. प्ले स्टोअरवरती तुम्हाला आमचं ॲप मिळून जाईल, ज्यामध्ये आम्ही तुम्हाला 50 रुपयाची जी टेस्ट आहे 900 प्रश्नांची, ही 900 प्रश्नांची टेस्ट फक्त 30 रुपयामध्ये देत आहोत 15 ऑगस्टपर्यंत. ज्या ज्या विद्यार्थ्याला ही टेस्ट लागत असेल त्यांनी प्ले स्टोअरवरती जाऊन ई बुकमध्ये ती टेस्ट आहे, ही टेस्ट तुम्हाला डाउनलोड करायची आहे, जी PDF स्वरूपामध्ये असेल आणि नंतर त्याची झेरॉक्स काढून तुम्हाला ते क्वेश्चन सोडायचे आहे. येणाऱ्या काही दिवसामध्ये आपण या PDFमधले सर्व प्रश्न जे आहे ते लाईव्ह स्वरूपामध्ये विद्यार्थ्यांकडून सॉल्व्ह करून घेणार आहोत म्हणून, आणि तसेच लवकरच आपली प्ले स्टोअरवरती जी बॅच आहे ही लाईव्ह बॅच आपण स्टार्ट करत आहोत, जिची फीस अतिशय कमी म्हणजेच फक्त 399 रुपये आपण ठेवणार आहोत, जेणेकरून महाराष्ट्रातील सर्व पोलीस भरती, सरळ सेवाची भरती तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही आपली पहिलीच बॅच असेल लाईव्ह सेक्शनमधली, म्हणून आपण ही अतिशय कमी दरामध्ये जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना याचा फायदा व्हावा यासाठी ही बॅच आपण लॉन्च करत आहोत. तसेच तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती जे काही आहे हे सर्व जे काही आहे ते अपडेट मिळत राहतात, त्याच्यामुळं MH 21 Bharati sir Jalna, Bharati sir असं जर तुम्ही सर्च केलं तर टेलिग्रामवरती तुम्हाला आमचं चॅनल मिळेल, जी चॅनल तुम्ही जॉईन करू शकता आणि आमच्यापर्यंत पोहोचू शकता. जे विद्यार्थी जालन्यामध्ये आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी ऑफलाईन बॅचेस आपल्याकडे उपलब्ध आहेत, ज्यामध्ये सरळ सेवा, पोलीस भरती, तलाठी, ग्रामसेवक अशा विद्यार्थ्यांसाठी स्पेशल गणित बुद्धिमत्तेच्या बॅच आपल्याकडे उपलब्ध आहेत. तसेच पोलीस भरतीच्या सर्व बॅचेस जे काही आहे ते आमच्याकडे अवेलेबल आहेत. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.